नमस्कार, मी कांचन अधिकारी. मी माझा नवीन चित्रपट घेऊन आपल्यासमोर येत आहे, जन्मऋण. जन्मऋण ही संकल्पना मला अशा तऱ्हेने सुचली की मंजुश्री गोखले नावाच्या कोल्हापूरच्या एक लेखिका आहेत, त्यांनी मला त्यांची काही पुस्तकं पाठवली होती. तर नॅचरली रात्री <laughs> झोप मध्ये मध्ये उडते, कधी कधी येते, कधी लेट येते. सो तेव्हा आधार असतो मला पुस्तकांचा. तेव्हा मी हे पुस्तक वाचलं, तर पुस्तक वाचल्यानंतर मला लक्षात आलं की ही घटना तर सत्य घटना आहे आणि ही घटना कुठेतरी दोन हजार नऊ दहा मध्ये वगैरे घडलेल्यातली आहे. जेव्हा की एक मुलगा आपल्या आई वडिलांना घेऊन जातो एअरपोर्टला आणि तिकडेच त्यांना सोडून स्वतः फ्लाईट घेऊन निघून गेला. आपल्याला ती घटना आठवतही असेल. सो त्या विषयावरती त्यांनी फक्त पुस्तक लिहिलेलं होतं की तो मुलगा निघून गेला. परंतु मी म्हटलं की हे विषय किती छान असला तरी ह्याला फुलवायला पाहिजे. ह्याला चित्रपटाचं माध्यम जेव्हा मिळणार आहे तेव्हा त्या चित्रपटाच्या माध्यमासाठी त्याचा उत्तम स्क्रीन प्ले बांधला गेला पाहिजे. सो त्याच्यामुळे त्याच्यावरती मी खूप विचार केला. जवळजवळ दीड वर्ष मी त्याच्यावरती मेहनत केली. मोकळा श्वासच्या बाबतीतही असंच घडलेलं होतं. अनुराधा वैद्यबाई ज्या आहेत, मराठवाड्यातल्या आहेत त्या, त्यांनी मला त्यांचं एक पुस्तक दिलं होतं जे की एकशे ऐंशी नव्वद पानांचंच होतं. ते वाचलं मी असंच रात्री आणि मला ते खूप आवडलं. म्हटलं ह्याच्यावरती आपण चित्रपट केला पाहिजे. परंतु परत त्याच्यावरती आम्ही जवळजवळ वर्ष दीड वर्ष मेहनत केलेली होती आणि <clears throat> त्या चित्रपटामध्ये जवळजवळ आम्ही मोकळा श्वासमध्ये पाच नवीन कथानकं घातली होती, म्हणजे कॅरेक्टर्स त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलेली होती. तसेच ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ पाच सहा नवीन कॅरेक्टर्स त्याच्यामध्ये घातलेली आहेत आणि तो चित्रपट सर्वांगाने एक चित्रपट म्हणून कसा काय कसा काय म्हणजे त्याचं हे होऊ शकेल याच्यावरती पहिल्यांदा अभ्यास करणं गरजेचं होतं. मंडळी, आपण सगळेच नाटक बघतो, आपण सगळेच मालिका बघतो, आपण सगळेच चित्रपट बघतो, परंतु चित्रपट हे माध्यम मला सगळ्यात जास्त आवडतं. कारण की कसं आहे, मला हा प्रश्न मनोज जोशी सरांनी पण विचारला होता की मॅडम तुम्हाला कुठलं माध्यम आवडतं, तेव्हा मी त्यांना सांगितलं चित्रपट. ते मला म्हणाले का? मी म्हटलं कारण की कसं आहे, नाटक म्हटल्यानंतर ती एक चौकट येते, त्याला लोकेशनची बंधनं येतात. सिरियल तर माझी पहिला म्हणजे मराठी डेली सोप माझाच आहे दामिनी. सो त्याच्यामध्ये कसं होतं, प्रेक्षकांची जशी आवड त्याच्यामध्ये प्रेक्षक जसे गुंतत जातात तसं मग आम्ही अजून कथानक वाढवत जातो. परंतु मला स्वतःला इंडिव्हिज्युअली विचाराल तर मला स्वतःला सिनेमा हे माध्यम आवडतं. कारण का त्याच्यामध्ये कसं असतं, तुम्हाला जो एक सब्जेक्ट तुम्हाला सांगायचा आहे तो कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त आशय हा चांगल्या कलाकारांच्या मदतीनं तुम्ही अत्यंतिक प्रभावीपणे तो लोकांपर्यंत पोहोचवू शकता.
प्लस कसं होतं, जेव्हा ही घटना घडली ना तेव्हा कायद्याचा आधार नव्हता त्याला. आता कायद्याने आधार मिळालेला आहे. कलम पाच प्रमाणे आता जे ज्येष्ठ नागरिक असतात, म्हणजे जे आई वडील असतात, उदाहरणार्थ जे पालक असतात, त्यांना आपल्या मुलाविषयी जर काही प्रॉब्लेम्स असतील, कधी कधी काय होतं की पालक, आता नटसम्राट नाटक हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहेच, तर त्यामुळे हे घडतच असतं कायम. आपल्या मुलाला काही लागलं की लगेच आईबाप त्याच्या पाठीमागे उभे राहतात. परंतु जेव्हा आई वडिलांना त्यांची गरज असते तेव्हा मुलगा मुलं उभी राहतात का? कित्येक घरामध्ये मुलं उभी राहतातही, पण कित्येक घरामध्ये हेही बघायला मिळालेलं आहे की मुलांना असं वाटतं आज जे काही आम्ही कमावतोय, कारण आता कसं झालंय, कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड झालेलं आहे आणि त्याच्यामुळे इतका हार्डशिप्स आपल्याला करायला लागतात. एवढ्या हार्डशिप्स करून सुद्धा आपल्याला तेवढा टी आर पी मिळतो का, तेवढ्या सगळ्या आपल्याला जे हवंय ते सगळं आपल्याला मिळतंय का, ह्या सगळ्या गोष्टींचा पण उहापोह त्यांच्या डोक्यात सतत चालू असतो. आणि त्याच्यामुळे आजकालचं कुठलीही तरुणाई म्हटली ना तरी सुद्धा त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे म्हणजे वागायला मिळेल किंवा त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे त्यांची लाईन त्यांना मिळेल, त्यांची करिअर तेवढी चांगली होईल, ह्याचा सतत त्यांच्या बॅक ऑफ the माइंडमध्ये विचार चाललेला असतो. सो इथे कुठेही मी तरुणाईला दोष दिलेला नाहीये, but at the same time मला असं वाटतं की आपल्याला जन्माला घालणारे आपले आई वडील असतात आणि त्यांचं ऋण जे असतं, जन्म ऋण, हे आपण कधीच फेडू शकत नाही. तर माझा इथे ह्या चित्रपटाद्वारे एक असा संदेश राहील. संदेश म्हणण्यापेक्षा कसं आहे माहितीये का, ती एक कथा आहे आणि ज्याचं चित्रीकरण आम्ही दापोलीसारख्या नयनरम्य जागी केलेलं आहे आणि तिथे मला अगदी मुक्त यांनी मला ड्रोन चालवायची संधी मिळाली, कारण तटकरे साहेबांनी मला त्याप्रमाणे लेटर दिलेलं होतं. मी त्यांना अगोदरच जाऊन भेटले होते की म्हटलं मस्त एवढी तांबडी माती, त्याच्यावरती अशी कौलारू तांबडी तांबडी घरं, त्याच्यामध्ये नारळी पोफळीच्या सगळ्या बागा, त्याच्यानंतर एवढा निळाशार समुद्र, निळा आकाश आणि एवढा सगळे रंगांची उधळण, नैसर्गिक रंगांची उधळण. प्लस आम्ही तिकडे एक गाव आहे गारंबी, जिथे की गारंबीचा बापू हे नाटक लिहिलं गेलं होतं श्रीना पेंडसेंच्या हस्ते, आणि ह्याच्यामध्ये मुख्य म्हणजे त्यांच्या नातवांनीही काम केलंय, पेंडसेंच्या नातवांनी ह्या चित्रपटात काम केलंय. तर त्या गारंबी या ठिकाणी मला चित्रीकरण करायची संधी मिळाली. आता तिकडे मी तुम्हाला सांगते, आपल्याला इकडे सगळ्या सिमेंट कॉन्क्रीटच्या अशा स्टेप्स मिळतात, परंतु तिकडे त्या मातीच्या स्टेप्स आणि तिकडे केशवराज नावाचं मंदिर आहे आणि ते इतक्या उंचावरती आहे, जवळजवळ शंभर दीडशेच्या वर त्याच्या नुसत्या पायऱ्या आहेत आणि तरी सुद्धा त्या पायऱ्या चढून पण लोक तिकडे जातात. आणि हे जेव्हा मी बघितलं तेव्हा तिथे सीन घेणं हे माझं कर्तव्यच बनतं, त्यामुळे मी तिकडेही सीन शूट केलेला आहे. मुक्त हस्ताने तुम्हाला दापोली शहराची उधळण म्हणजे रंगाची बघायला मिळेल. अतिशय सुंदर तऱ्हेने ड्रोन चालवला आहे, अतिशय सुंदर तऱ्हेने सुरेश देशमाने यांनी यांचं चित्रीकरण केलेलं आहे. प्लस ह्याची युएसपी मी म्हणेन की आपण आभाळमाया ही सिरियल पाहिलेली होती आणि तेव्हाची जी जोडी होती मनोज जोशी आणि सुकन्या कुलकर्णी, तीच पेअर मला अक्षरशः लक बाय चान्स मिळाली. असं कधीच झालं नाही की नाही आपण आता हे असंच करूया. आणि हा जो जेव्हा आम्ही हा चित्रपटाचं आता प्रेक्षकांसमोर आणायचं ठरवलं तेव्हा मला आमचा पी आर जो बघतोय राम कोंडिलकर त्यानेच सांगितलं की अहो ही तर आभाळमायाची जोडी तुम्ही परत आणलेली आहे. म्हटलं अरे वा, हा तर ते मस्त दुग्धशर्करा योग आलेला आहे. तर ह्या दोघींचं आणि त्या दोघांचं ना इतकं असं ट्युनिंग होतं की मी एखादा सीन दिला की असं कधीच व्हायचं नाही की हे दोघं रिहर्स करताय. मी म्हणायचे अरे रिहर्सल तरी करा, तर मनोज म्हणायचा चल ग टेक कर, चल चल आमचं आहे सगळं असं म्हणून. शेवटी सुरेश देशमाने म्हणायचा ए बाबांनो मला कॅमेऱ्यासाठी रिहर्सल द्या. सो त्यामुळे अशा तऱ्हेने एक सुंदर त्यांची केमिस्ट्री इतकी सुंदर आहे, म्हणजे ह्याने नुसतं नजरेने असं बघितलं की तिच्याकडनं हे यायचं. प्लस सुकन्याच्या बाबतीत तर मी असं म्हणेन ह्याच्यामध्ये जेवढे म्हणून इमोशनल सीन आहे तिने एकदाही ग्लिसरीन वापरलेलं नाहीये. हे म्हणजे जात्या उपजतच ती इतकी सुंदर कलाकार आहे ना, चेहऱ्याचा रंध्रन रंध्र अक्षरशः हलवून आणि म्हणजे अंगावर काटा येतो मला अजूनही बघितलं तर. तुम्ही हा चित्रपट जरूर चित्रपटगृहात जाऊन बघा, कारण की ती जी केमिस्ट्री आहे ना ती तुम्हाला बघून कळेल की खरंच सकस अभिनय म्हणजे काय आणि तो कसा काय लोकांपर्यंत पोहोचू शकतो. जेव्हा कलाकार स्वतः ते फील करतो तेव्हाच तो तुम्हाला इथे फील करू शकतो. प्रेक्षकाच्या इथे तोपर्यंत भिडत नाही. ग्लिसरीनचे अश्रू हे इथे भिडत नसतात हे मी सांगते, कारण आजकाल सगळ्यांना ग्लिसरीनचे अश्रू काढायची सवय झालेली आहे. परंतु असे कलाकार आहेत की जे उत्तम तऱ्हेने अभिनयाद्वारे आपल्या लोकांपर्यंत तो विषय, तो आशय, ते सगळं त्याच्या आशयासकट ते पोचवू शकतात. तर त्यामुळे चित्रपटगृहात जाऊन जरूर हा चित्रपट बघा. या महिन्यातच हा चित्रपट रिलीज होत आहे, तेव्हा लवकरात लवकर आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन हा चित्रपट पहा.